आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्रातील नामांकित असलेले ठाणेमधील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर अमित आयवळे यांच्याकडून नांदेडच्या ब्रेन ट्यूमर रुग्णांना जीवनदान. दरवर्षी सुमारे दहा लाख भारतीयांना पिट्युटरी अडेनोमाचा त्रास होता, ज्यामुळे डोकेदुखी आणि दृष्टी बदलण्याची लक्षणे दिसतात.
तो जहाँ कहीं भी मानवता के लिए अगर कोई बात करने की, पहल करने की बात होती है, तो हमेशा ही अग्रसर रहा.
नांदेड शहरामध्ये सोलारीस हॉस्पिटलकडून अनुसया चॅरिटेबल ट्रस्टच्या सहकार्याने येत्या एक जून दोन हजार पंचवीस रोजी दशमेश हॉस्पिटल, महाराजा रणजित सिंहजी यात्री निवास रोड येथे मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन केले आहे.
और उसी कड़ी में हमारे ऑनरेबल एडमिनिस्ट्रेटर डॉक्टर विजय सतीर सिंह सर ने हमें उसी तुरंत उनसे कंसेंट ले लिया कि आप एक जून को अपना कैंप यहाँ पर ज़रूर ऑर्गेनाइज कीजिए. और जैसे कि वैद्य सर ने यहाँ पर आशा और अपेक्षा व्यक्त की, आशीर्वाद भी दिया, जो सेवा निरंतर लगातार चलती है, वहाँ पर आने वाला हर व्यक्ति, हर अभिभावक को रहने, खाने, पीने की सारी सुविधाएं वहाँ पर उपलब्ध होती है.
ठाणे येथील कासारवडवलीतील सोलारीस हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने दोन शेतकऱ्यांचे जीवनदान वाचवत त्यांचे मेंदूतील ट्यूमर काढून त्यांना पुन्हा दृष्टी मिळवून दिली. या हॉस्पिटलने नाकाद्वारे ब्रेन ट्यूमर काढून टाकला आहे, ज्याला endoscopic endonasal pituitary gland tumor excision surgery म्हणतात.
साथ में ही ऐसी और सुविधाएं उपलब्ध होनी है, ये सोने पे सुहागा है.
हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमित आयवळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले की पिट्युटरी एडेनोमा हे तुलनेने सामान्य आहे, जे सर्व ब्रेन ट्यूमरपैकी सुमारे दहा ते पंधरा टक्के आहे.
फिर से एक बार इस कैंप में, क्योंकि ये चीज़ों पर थोड़ा सा ये रिसर्च वाला एक विषय है, जहाँ कहीं पर पेशेंट्स नज़र आते हैं तो उनको ज़रूर बताइए, उसका प्रचार और प्रसार कीजिए ताकि ज़्यादा से ज़्यादा हमारे नांदेड़ बहुत इलाके, क्योंकि हमने अक्सर देखा है कि सबसे ज़्यादा अगर फास्ट डेवलपिंग मेडिकल फील्ड अगर हमें कहीं मिलती तो वो नांदेड़ में ही है, क्योंकि जितनी डॉक्टर लाइन्स नांदेड़ में है, टू मी पर्सनली मैं समझता हूँ कि फास्ट ग्रोइंग मेडिकल फील्ड कहाँ भी है.
त्यांचा आकार आणि स्थानानुसार ते विविध लक्षणे निर्माण करू शकतात, ज्यामध्ये हॉर्मोनल असंतुलन, डोकेदुखी आणि दृष्टी समस्या यांचा समावेश आहे. डॉक्टर अमित आयवळे पुढे म्हणाले, संजय बाचीपल्ले आणि अनवर शेख या दोन्ही रुग्णांना सोलारिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यावेळी पिट्युटरी मॅक्रोएडेनोमा हा मेंदूच्या तळाशी असलेल्या पिट्युटरी ग्रंथीतून उद्भवणारा ट्यूमर असल्याचे निदान झाले.
इसका मतलब यह है कि पेशेंट्स की संख्या. मुलगा आंबुलगा गावात आहे.
ट्यूमरमुळे दोन्ही रुग्णांच्या डोळ्यांमधली दृष्टी मोठ्या प्रमाणात कमी झाली.
मी त्यांचा भाचा आहे. मी मुंबईला जॉब करतो.
या दोन्ही रुग्णांना डोकेदुखी आणि दृष्टी कमी होण्याची लक्षणे होती.
मी पण ठाण्याला कुपे इथेच राहतो सर. माझं पण वर्क फ्रॉम होम चालू आहे.
आपल्या नांदेड शहरामध्ये एक जून दोन हजार पंचवीस रोजी शहरातील दशमेश हॉस्पिटल, महाराजा रणजित सिंहजी यात्री निवास रोड, सम्राटनगर, हैदराबाद, हर्षनगर, नांदेड.
मी सध्या देगलूरमध्ये सॉफ्टवेअर काम करतो सर, देगलूरला. मग नंतर मामाचं असं झालं, मला दोन दिवसानंतर माहिती पडलं, तेव्हा मी मीटिंग मुंबईला आलो होतो.
वेळ दहा ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
सगळे गावाला सगळे सगळे परेशान झाले होते, सगळे रडत बसले होते. हळूहळू त्यांचं नजर बंद पडली होती सगळीच. ते आपल्या गावाकडे बघतात ना की महाराजाकडे इकडे तिकडे सगळं करून झालं ते. मी बोललो, असं काही करू नका, जेवढं लवकर झालं तेवढं मामाला मुंबईला घेऊन या, यांच्या मुलांना सांगितलं, मामाच्या मुलाला. मग ते लगेच मामाला घेऊन दहा पंधरा लोक घेऊन आम्ही ठाण्याला आलेत. मग नंतर साहेबांकडे गेलोत आम्ही. सरांनी व्यवस्थित तपासणी वगैरे केली. मग सर बोलले की आज उद्या ऑपरेशन करूया, उद्या संडे आहे. मग सरांनी ऑपरेशन केलं. तीन तासानंतर मामाला थोडं थोडं दिसायला लागलं. आता त्यांचे व्हिडिओ पण आहेत माझ्याकडे ऑपरेशन झाल्यानंतरचे. आणि सगळेजण सगळे खुश झाले आणि गाव.
दुसरी गोष्ट, अतिशय अतिशय तुम्हाला माहित आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत आभाळाला भिडलेली आहे आणि औषधं पाणी तपासण्या ह्याच्यातच अर्धा मुर्दा पेशंट भरतो. आपण सगळे सुज्ञ आहात, मी जास्त सांगत नाही. आणि एकदा त्याला ब्रेन ट्युमर आहे म्हणल्यानंतर तो अजून भरतो, म्हणजे शिल्लक आता मी ह्या जगात राहू शकत नाही अशी त्याची भावना होऊ शकते. पण तुम्हाला माहित आहे की ब्रेन ट्युमर म्हणजे कवटी फोडून मध्ये जाऊन ऑपरेशन करायची आता गरज नाही, फार सूक्ष्म ऑपरेशन आहे.
केला. समोरासमोर असेल त्याला आपल्याला तशी भीती नसते, पण जेव्हा कोपऱ्यात जात असते गाठ तर तेव्हा आपल्याला कॉम्प्युटर गायडन्सचा खूप मदत होते, कारण रक्तवाहिनी जी आहे ती फुटण्याची किंवा रप्चर होण्याची खूप भीती असते. आणि जसं हे बोन आहे, बोन काढणं.
जी सर, बोलिए.
नमस्कार, मी doctor Amit Aivale, consultant neurosurgeon, Solaris hospital, Thane. नांदेडला येण्याचं कारण एवढंच होतं की बरेच पेशंट नांदेडवरून मेंदूच्या गाठीसाठी माझ्यापर्यंत पोहोचले होते आणि त्यांना योग्य प्रकारे इलाज होऊन त्यांना सक्सेसफुली आपल्या परत घरी पाठवता ये आलेलं आहे. आणि त्याच दृष्टीने नांदेडमध्ये आपल्याला एक तारखेला, एक जूनला एक ब्रेन ट्यूमर अवेअरनेस आणि स्पाईन प्रॉब्लेम अवेअरनेसचा एक कॅम्प करायचा आहे की ज्यामध्ये डॉक्टर न्यूरोसर्जनचं कन्सल्टेशन आणि बाकीचे तपासांमध्ये पेशंट्सला मदत होणार आहे आणि त्याचनंतर त्यांच्या पुढच्या इलाजासाठी अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि सोलारीस हॉस्पिटलच्या वतीने त्यांना इलाजासाठी मदत केली जाईल. जर त्यांचं काही ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन असेल तर त्याच्यासाठीही त्यांना गायडन्स दिला जाईल. सध्या ठाण्या जे ऑपरेशन आम्ही केले आहे ते पिच्युटरी मॅक्रोडिनोमाचे पेशंट्स होते आणि त्यांना नाकाद्वारे म्हणजेच बिनटाक्याचे मेंदूतल्या गाठीचे ऑपरेशन ट्रान्सनेझल रूटने आम्ही करू शकलो आहे. आणि याच्यामध्ये कॉम्प्युटर गायडेड असिस्टन्स म्हणजेच न्यूरो नॅव्हिगेशन सिस्टीम की ज्यामध्ये आम्ही पेशंटचे ऑपरेशनच्या आधीचे एम आर आय कॉम्प्युटरमध्ये अपलोड करून त्याचबरोबर हे ऑपरेशन कॉम्प्युटरच्या गायडन्समध्ये आणि दुर्बिणीने केले जाते की ज्यामुळे पेशंटला मेंदूचे ऑपरेशन करताना कुठेही कवटीला कट न करता नाकाद्वारे ऑपरेशन केले जाते आणि त्यानंतर त्यांची दृष्टीही जी गेली असते ती दृष्टीही आपल्याला इम्प्रूव्ह करता येते. त्यामुळे ह्या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त फायदा नांदेडकरांना व्हावा हीच अपेक्षा घेऊन आलेलो आहे. Thank you.
साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे या?
युजली या गा ऑपरेशनचा खर्च हा साडेतीन ते सहा ते सात लाखापर्यंत होत असतो, पण याच्यामध्ये मी जसं म्हणलो की अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि मुख्यमंत्री निधी याद्वारे पेशंटला प्रत्येक जागेवरती जसं तपास आहेत किंवा त्यांना ऑपरेशन आहे तर त्याच्यामध्ये मदत केली जाईल.
महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये समावेश आहे का?
नाही, अजूनही मेंदूच्या ऑपरेशनचे अजून महात्मा फुलेमध्ये आमच्या हॉस्पिटलला अजून ती सोय झालेली नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपण अजून मदत करू शकत नाही आहे.
थोडं मागे घ्या साईडला.
शिबिर किती तारखेला आहे सर?
शिबिर एक जून तारखेला आहे.
कुठं आहे?
शिबिर हे आपल्या गुरुद्वाराच्या हॉस्पिटलमध्ये असणार आहे आणि तिथून आपल्याला गुरुद्वाराची मदत पूर्णतः मिळत आहे.
आपलं हॉस्पिटल ठाण्यामध्ये कुठं आहे सर?
नाही नाही जे
ठाण्यामध्ये घोडबंदर रोडला कासरवडवली येथे हॉस्पिटल आहे.
जी मुलं ॲबनॉर्मल आहेत, साधारणतः मानसिकदृष्ट्या ते व्यंग आहेत, असल्यावर काही उपचार होऊ शकतो का?
त्याच्यावरती न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर दीपक ऐवाळे हे जास्त.
अ, योग्य प्रकारे आपल्याला ओपिनियन देऊ शकतील, कारण अ, काही आजार हे ऑपरेशन येतात तर काही आजार हे औषधांवरती ब- बरे होणारे असतात. आणि आम्ही दोघं भाऊ डॉक्टर दीपक आयवाळे आणि डॉक्टर अमित आयवाळे हे अ, जसे आम्ही एक न्यूरोलॉजिस्ट मेडिसिन म्हणजे औषधांचा इलाज देतो आणि दुसरा सर्जरी म्हणजे ऑपरेशनचे इलाज अ, दिला जातो आणि त्यामुळेच पेशंटला फायदा आहे की दोन्ही प्रकारचे ओपिनियन आणि कुणाला ऑपरेशन लागेल आणि कुणाला नाही याचे योग्य अ, आकलन त्यांचं हो केलं जातं आणि त्यांना योग्य तो सल्ला दिला जातो.
ते डॉक्टर पण येणार आहेत त्या शिबिरात?
त्यांचा पण येण्याचा प्रयत्न आहे. त्यांचा एक दुसरा एक अ, कार्यक्रम आहे, तर ते मी आता मला रिक्वेस्ट केली सरांनी, त्यामुळे मी प्रयत्न करेन की त्यांनी यावं म्हणून.
ओके सर, ठीक. धन्यवाद.